अंबा मातेची नऊ रूपं तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, आरोग्य, धन, शिक्षण, सुख, समृद्धी, भक्ती आणि शांती देवो. नवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी धरण स्थळावरील राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मृती केंद्रावर भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची एकशे पासष्टावी जयंती आणि अभियंता दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी सर विश्वेश्वरय्या यांच्या विचारातून तयार झालेल्या राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्मृती केंद्रावरील सर विश्वेश्वरय्या यांच्या पुतळ्यास अभिवादन करत या केंद्रात स्वच्छता उपकरण भेट देण्यात आलं. यावेळी जलसंपदा विभागाचे उपअभियंता प्रवीण पारकर यांनी भारताचे तांत्रिक समर्थ वा सामर्थ्य वाढवण्यासाठी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांनी म्हैसूर राज्याचे दैदिप्यमान अभियांत्रिकी मंत्री म्हणून अनेक प्रकल्प उभारले असल्याचं सांगितलं. यावेळी राधानगरी पंचायत समिती बांधकाम विभागाचे उपअभियंता शिवाजी इंगवले, अमोल फल्ले, डी ए पातले यांची भाषणे झाली. यावेळी शाखा अभियंता M A Navlekar, Suresh Khaire, Sameer Nirukhe, Virendra Mandlik, B S Patil, M R Patil, D V Khamkar, Kiran Parkar, Suryakant Naik, Akshay Desai यांच्यासह विविध विभागाचे अभियंते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.